आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देहरादून इथल्या वन संशोधन संस्थेच्या भारतीय वन सेवेच्या प्रशिक्षणार्थींच्या पदवीदान समारंभाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज संबोधित केलं. मनुष्य जंगलांचं महत्त्व विसरतो आहे. हवामान बदलाच्या आजच्या परिस्थितीत जंगलांचं महत्त्व अधिक आहे, यावर त्यांनी भर दिला. ही जंगलं वाचवणं आणि त्यांचं संवर्धन करणं ही जबाबदारी या अधिकाऱ्यांच्या खांद्यावर असल्याचं त्या म्हणाल्या. भाजपाचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शनिवारी 27 तारखेला कोल्हापूर इथं जाहीर सभा घेणार आहे. कोल्हापूर मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. अनुसूचित जाती आणि जमातींचं आरक्षण कमी करून धर्माच्या आधारे आरक्षण देण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचा आरोप पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज केला. छत्तीसगडमधल्या अंबिकापूरमध्ये ते प्रचारसभेला संबोधित करत होते. संविधानात बदल करून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीयांचे अधिकार त्यांच्या वोट बँकेला देत असल्याचा आरोप मोदी यांनी यावेळी केला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचलित केल्याची टीका काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केली आहे. पक्षाच्या सामाजिक न्याय परिषदेत ते बोलत होते. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामुळे निर्माण झालेल्या अस्वस्थतेमुळे पंतप्रधान वारंवार पक्षाच्या जाहीरनाम्याचा उल्लेख करत असल्याचं ते म्हणाले. अमेरिकेच्या संसदेनं टिकटॉक या ॲपवर बंदी घालणाऱ्या विधेयकाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या ॲपवर अमेरिकेत बंदी येण्याची शक्यता आहे. या ॲपवर बंदी घालण्याच्या दृष्टीनं आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यावर राष्ट्राध्यक्ष जो बायडन ठाम आहे. भारतीय वायुसेनेचे प्रमुख VR Chaudhari यांनी आज नाशिक जिल्ह्यातील ओझरच्या हवाई दल डेपोला भेट दिली. या डेपोला राष्ट्रपती कलश सन्मान मिळाल्याबद्दल चौधरी यांनी यावेळी कौतुक केलं. ओझर हवाई डेपोचा इतिहास दर्शवणारं प्रदर्शनही त्यांनी यावेळी पाहिलं. नागपूर महानगरपालिकेतर्फे हीट ॲक्शन प्लॅन जारी करण्यात आलाय. त्यानुसार उद्या आणि परवा नागपुरात 40 अंश सेल्सिअस तर 27 आणि 28 तारखेला 41 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता असून उष्मा प्रतिबंधक उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.